उत्पत्ती या पुस्तकातून घेतलेले वाचन. याकोब रात्रीचाच उठून आपल्या दोन बायका, दोन दासी आणि आपली अकरा मुले यांना घेऊन याबोक नदीच्या उताराने पार गेला. त्याने त्यांना नदीपलीकडे उतरून लावले आणि आपले जे काही होते तेही पाठवले. याकोब मागे राहिला. तेव्हा कोणी पुरुषाने त्याच्याशी पहाट होईपर्यंत जोंबी केली. याकोबवर आपली सरशी होत नाही हे पाहून त्याने त्याच्या जांघेस स्पर्श केला. तो याकोब त्याच्याशी जोंबी करीत असता ती उखळली. मग तो म्हणाला, पहाट होत आहे, मला जाऊ दे. तो म्हणाला, तू मला आशीर्वाद दिल्या वाचून मी तुला जाऊ देणार नाही. त्याने मग त्याला विचारले, तुझे नाव काय? तो म्हणाला, याकोब. यावर तो त्याला म्हणाला, यापुढे तुला याकोब म्हणणार नाहीत, तर इस्राएल म्हणतील, कारण तू देवाशी आणि मनुष्याशी नेटाने झगडून जय पावला आहेस. मग याकोबने विचारले, तुझे नाव काय ते सांग. तो म्हणाला, माझे नाव का विचारतोस? असे म्हणून त्याने त्याला आशीर्वाद दिला. मग याकोबने त्या ठिकाणाचे नाव पनिएल, देवाचे मुख असे ठेवले, कारण तो म्हणाला, मी देवाचे मुख प्रत्यक्ष पाहूनही माझा प्राण वाचला.
तो पनिएल सोडून चालला असता सूर्योदय झाला आणि तो आपल्या मांडीमुळे लंगडत चालला. म्हणून इस्राएल लोक जनावरांच्या जांघेचा स्नायू अजूनही खात नाहीत. याचे कारण त्याने याकोबच्या जांघेच्या स्नायूला स्पर्श केला. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एका मुक्या भूतग्रस्त मनुष्याला येशूकडे आणले. येशूने त्याचे भूत काढल्यावर त्या मुक्या मनुष्याला वाचा प्राप्त झाली. तेव्हा लोक समुदाय आश्चर्यचकित होऊन म्हणाले, इस्राएलात असे कधीही पाहण्यात आले नव्हते. परंतु परुशी म्हणू लागले, हा भूतांच्या अधिपतीच्या सहाय्याने भूते काढतो. नंतर येशू त्यांच्या सभास्थानात शिकवत, राज्यांच्या सुवार्तेची घोषणा करत आणि सर्व प्रकारचे रोग आणि सर्व प्रकारची दुखणी बरी करत नगरातून आणि गावातून फिरत होता. तेव्हा लोकसमुदायांना पाहून त्यांचा त्याला कळवळा आला, कारण मेंढपाळ नसलेल्या मेंढरांसारखे ते गांजलेले आणि पांगलेले होते. तेव्हा तो आपल्या शिष्यांना म्हणाला, पीक फार आहे खरे, पण कामकरी थोडे आहेत. ह्यास्तव पिकाच्या धन्याने आपल्या कापणीस कामकरी पाठवून द्यावेत म्हणून त्याची प्रार्थना करा. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.